रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नंदराजा घरी आनंद झाला, नंदराजा घरी आनंद झाला. कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला. राधाली गोदाली गंगाली, राधाली गोदाली गंगाली, गोड गोड गाणे गाऊ लागली, गोड गोड गाणे गाऊ लागली. नंदराजा घरी आनंद झाला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला. ब्रह्मा आले विष्णू आले सूर्यदेव आले, ब्रह्मा आले विष्णू आले सूर्यदेव आले, पेटी पकवाद वाजू लागले, पेटी पकवाद वाजू लागले. नंदराजा घरी आनंद झाला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला. एक जनार्दनी सारे देव आले, एक जनार्दनी सारे देव आले, कथा कीर्तन सांगू लागले, कथा कीर्तन वाचू लागले. नंदराजा घरी आनंद झाला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कान्हा जन्मला.